Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. मी varsharani, Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते आणि माझे जे काही आलेले अनुभव आहेत ते पण शेअर करत असते. आज मी तुम्हाला प्रदोष व्रत का करायचे, वेगवेगळे प्रदोष व्रत असतात, रविवारपासून ते शनिवारपर्यंत प्रत्येक वाराचे प्रदोष कशासाठी करायचे, का करायचे, प्रदोष व्रत केल्याने आपल्या मनातील कोणत्या इच्छा पूर्ण होतात आणि प्रदोष व्रत हे 100% फळ देणारे व्रत आहे, म्हणून आपण त्या व्रताबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. चरित्र्याचे धडे देणाऱ्या हजारो गोष्टी सभोवताली पसरलेल्या असताना व्यक्तिगत धारणेनुसारच त्यातील गोष्टी माणूस टिपत असतो. अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या गोष्टीतून आपल्या चरित्र्याची जडणघडण होत असते. म्हणूनच चरित्र्याची शिकवण देणाऱ्या रोजच्या जीवनातील किरकोळ गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याची सवय आपण सोडली पाहिजे. ज्ञानेश्वर महाराजसुद्धा आपल्याला म्हणतात, दीपकलिका थेकुटी म्हणू नये. दिव्याची ज्योत लहान असली तरी तिच्या ठाई प्रकाश देण्याचा असा गुण असतो. तसंच आग लावण्याची प्रभाव आहे, म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. केस कितीही बारीक असले तरी तो आपली सावली पाडल्याशिवाय राहत नाही. म्हणून सुस्वभावाशिवाय मनुष्याचे चारित्र्य कीर्ती काहीही कशीही उशिराने जरी होत असली तरी दीर्घकाळ प्रस्थापित झालेली असते. तर चला आपण आज प्रदोष व्रत का करायचे, कशासाठी करायचे त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. प्रदोष व्रतामध्ये प्रदोष काळात पूजेला विशेष महत्त्व आहे. प्रदोष काळ संध्याकाळी सूर्यास्ताच्या 45 मिनिटे आधी सुरू होतो. प्रदोष काळात भगवान शंकराची आराधना केल्याने आपल्याला शुभ फळ मिळत असते, हे आपण खूप दिवसापासून ऐकलेलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार सुद्धा आठवड्यातून 7 दिवसाचे 7 प्रदोष व्रत असतात, याला सुद्धा खूप विशेष महत्त्व आहे. तसं पाहिलं तर हिंदू पंचांगानुसार एकादशीच्या तिसऱ्या दिवशी प्रदोष व्रत असते, म्हणजेच प्रत्येक त्रयोदशीला प्रदोष व्रत असते. आणि या प्रदोष वेळेमध्ये आपण महादेवाची आराधना करणे, महादेवाची पूजा करणे हे खूप भाग्याची गोष्ट आहे. सूर्यास्तानंतर आणि रात्रीच्या आधीच्या वेळेला प्रदोष वेळ असं म्हणत असतात. म्हणजे सूर्यास्त झालं की 45 मिनिट प्रदोष व्रत असते. रात्र पडण्याच्या अगोदर ही पूजा केलेली असते. दर आठवड्याच्या वारांना प्रदोष व्रत असते.
सोप्या शब्दात सांगायचे झाले तर या वेळेस कातळ वेळ असे देखील म्हणतात. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी स्नान इत्यादी आटोपल्यानंतर हलके लाल किंवा गुलाबी रंगाचे कपडे घालावे. त्यानंतर हळदी कुंकवाचे शिवलिंग बनवावे आणि चांदी किंवा तांब्याच्या कलशातून शिवलिंगाला शुद्ध मधाचा प्रवाह द्यावा. त्यानंतर शुद्ध पाण्याने प्रवाहाचा अभिषेक करावा. दर महिन्यात दोन प्रकारच्या एकादशी असतात. त्याच प्रकारे दोन प्रकारचे प्रदोष देखील असतात. त्रयोदशीला येणाऱ्या वाराला, त्रयोदशीला येणाऱ्या तिथीला प्रदोष असं म्हटलं जातं. एकादशीला विष्णू तर प्रदोषाला महादेवाची संबंधित असल्याने असं सांगितलं जातं. एकादशीला भगवान श्री विष्णूची पूजा केली जाते आणि प्रदोषाच्या दिवशी मात्र महादेवाची पूजा केली जाते. या दोन्ही पूजेच्या आपल्याला खूप अधिक पटीने फळ मिळत असते. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यासुद्धा निवारण होण्यासाठी आपल्याला खूप मदत होत असते. या पूजेच्या दिवशी आपण नेमकं काय करावं? या पूजेच्या दिवशी आपण संध्याकाळी छान पूजा करावी. पांढऱ्या रंगाची किंवा फेंट गुलाबी रंगाची साडी घालावी आणि महादेवाची मनोभावनाने पूजा करावी. प्रदोष व्रत जर आपण केलं तर आपल्याला त्याचं खूप 100% फळ मिळत असतं. महिन्याच्या दोन पक्षामध्ये शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष या दोन तिथीच्या मध्ये प्रदोष व्रत येत असते आणि प्रदोष व्रत आल्यानंतर हे प्रदोष व्रत शंकराचे व्रत आहे. हे व्रत करणाऱ्यांनी त्या दिवशी सकाळपासूनच उपवास करावा. सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी आंघोळ करून महादेवाची षोडशोपचारे पूजा करावी. असं जर आपण 21 प्रदोष, 11 प्रदोष, 5 प्रदोष किती आपल्या शक्य होतील तेवढे संकल्प करून प्रदोषाची छान पूजा करावी. षोडशोपचारे महादेवाची पूजा करावी. असे केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यास आपल्याला भगवान महादेव प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात, आपल्या मनोकामना पूर्ण करतात. चला मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे कोणते प्रदोष आपण केल्यास, म्हणजे आठवड्याचे 7 प्रदोष असतात, कोणतं प्रदोष केल्यानंतर आपल्याला कोणतं फळ मिळतं ते मी तुम्हाला सांगणार आहे. रविवारी येणारे प्रदोष, त्या दिवशी रवी प्रदोष किंवा भानुप्रदेश प्रदोष या नावाने ओळखलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने उत्तम आरोग्य व आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होत असते. म्हणून रविवारी सुद्धा येणारे प्रदोष जरूर करावे. त्यानंतर सोमवारी येणाऱ्या प्रदोषास सोमप्रदोष ह्या नावाने संबोधलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने आपल्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत, नकारात्मक विचार दूर होऊन जातील आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येण्यास सुरुवात होईल. आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होण्यास या व्रतामुळे आपल्याला फायदा होत असतो. त्यानंतर मंगळवारी येणाऱ्या प्रदोषास भौम प्रदोष असं म्हणतात. या दिवशी व्रत केल्याने उत्तम आरोग्य प्राप्ती होऊन आजारपणातून मुक्ती होते आणि जीवनामध्ये आपल्या समृद्धी येण्यासाठी मदत होत असते. म्हणून हे सुद्धा प्रदोष करावं.
बुधवारी येणाऱ्या प्रदोषास बुध किंवा सौम्यवार प्रदोष असं म्हटलं जातं. या दिवशी जर आपण प्रदोष व्रत केलं तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मनामध्ये असणाऱ्या थोड्याफार इच्छा त्यासुद्धा पूर्ण होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यानंतर आहे गुरुवार. गुरुवारी जर प्रदोष व्रत आले तर ह्या दिवशी हे व्रत केल्याने आपल्यावर जर कोणी शत्रू असतील, शत्रू आपल्यावर आपल्याला त्रास देत असतील, आपल्या कार्यामध्ये अडथळा आणत असतील तर शत्रूचा नाश होतो. गुरुवारी जर आपण प्रदोष व्रत केलं तर शत्रूचा नाश होतो आणि पूर्वजांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळत असतात. म्हणून आपण गुरुवारी येणारे प्रदोष व्रत जरूर करावे. त्यानंतर शुक्रवार. शुक्रवारी येणाऱ्या प्रदोषाला भृग प्रदोष असं म्हटलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने जीवनातील नकारात्मकता नष्ट होऊन जाते. माणूस एकटा बसून विचार करतो की मला असं होईल, तसं होईल, वाईट गोष्टी मनामध्ये आणतो आणि नकारात्मक बोलत जातो. हे गोष्टी कमी होण्यास मदत होते. म्हणून आपण शुक्रवारीसुद्धा प्रदोष व्रत करावे आणि आपलं वैवाहिक जीवनसुद्धा शुक्रवारच्या प्रदोष व्रताने एकदम सुरळीतपणे चालू राहील. म्हणून शुक्रवारचं प्रदोष व्रतसुद्धा जरूर करावं. शनिवारी शनी प्रदोष येत असतं. हे जर खूपच महत्त्व आहे. शनी प्रदोष आणि सोमप्रदोष या दोन व्रताला खूप महत्त्व आहे, विशेष महत्त्व आहे शनी प्रदोषला आणि सोमप्रदोषला. म्हणून आपण जास्तीत जास्त सोमप्रदोष आणि शनिप्रदोष या दोन प्रदोषापैकीच करावं. शनिप्रदोष केल्याने आपल्याला संतती प्राप्त होत असते. बऱ्याच स्त्रियांना संतती होत नसते आणि ती संतती झाली तरीही टिकत नसते. अशा सगळ्या स्त्रियांनी शनिप्रदोष करायचं, एकदम कडक उपास करायचा दिवसभर. संध्याकाळी आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर पांढरी शुभ्र साडी घालायची. साडी घातल्यानंतर महादेवाची पूजा करायची, षोडशोपचारे पूजा करायची. आपल्याला बेलपत्र भेटत असतील 108 तर 108 बेलपत्र वाहायची, पांढरे फुलं वाहायची 108, त्यानंतर वस्त्र वाहायचं, फुलं वाहायची. षोडशोपचारे पूजा झाल्यानंतर महादेवाची आरती करायची, गोडाचा नैवेद्य दाखवायचा. असं जर आपण 5 शनिप्रदोष केले, 11 शनिप्रदोष केले किंवा 21 केले, जेवढे तुम्हाला शक्य होतील तेवढे जर तुम्ही केलात तर तुम्हाला त्याचं खूप 100 पटीनं फळ मिळणार आहे. म्हणून शनिप्रदोषाला खूप महत्त्व आहे. तुम्ही शनिप्रदोष केल्याने तुमच्या 50%, माझ्या मते 50% नाही तर 100% तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत होईल. विवाहामध्ये जर तुम्हाला अडचण येत असेल, तुमचे विवाह जमत नसतील, त्यासाठी सुद्धा शनिप्रदोष करणं खूप महत्त्वाचं आहे. संतती होत नसेल त्यासाठी सुद्धा, विवाह जमत नसेल, अडचणी येत असतील त्यासाठी सुद्धा शनिप्रदोष खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर पती पत्नीचे भांडण होत असेल किंवा त्यांच्या लग्न ह्याच्यामध्ये लग्न झाल्यानंतर पती पत्नीचे भांडण होत त्यांचा संसार हे होत असेल तर शनिप्रदोष केल्याने ते सुद्धा समस्या निराकरण होण्यासाठी मदत होत असते. प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळत असते. म्हणून सर्वांनी शनिप्रदोष जरूर करावं. अगोदर संकल्प करायचा, तुम्ही किती करणार आहात, 5 करणार आहात, 11 करणार आहात का 21 करणार आहात, त्यानुसार तुम्ही शनिप्रदोष करायचा आहे. प्रत्येक व्रततिथीकडे विशेष लक्ष द्यावयाचे आहे, कारण ती सूर्यास्तावर आधारित असते. त्या दिवशी सूर्यास्तानंतर त्रयोदशी प्रबळ असते, त्या दिवशीच हे व्रत करायचे असते. त्यामुळेच काही वेळा प्रदोष व्रत हे त्रयोदशीपूर्वी एक दिवस आधी म्हणजेच द्वादशीच्या दिवशीसुद्धा केले जाते. तुम्ही व्यवस्थित कॅलेंडरवर पाहून प्रदोष व्रत कोणत्या दिवशी आहे, कोणता वार आहे त्या दिवशी, हे सर्व पाहूनच तुम्ही प्रदोष व्रत करायला सुरुवात करायची आहे. 7 प्रदोष व्रतापैकी म्हणजे सोमवार ते शनिवार रविवारपर्यंतच्या येणाऱ्या प्रदोष व्रतापैकी सोमवारचं सोमप्रदोष आणि शनिवारचं शनी प्रदोष हे खूप महत्त्वाचे 2 प्रदोष आहेत. हे तुम्ही जरूर करावे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत जरूर करावे. माझ्या या चॅनलवरती प्रदोष व्रताची कहाणी पण मी सांगितलेली आहे. खूप सुंदर कहाणी आहे ती. नक्कीच तुम्ही माझ्या या दुसऱ्या व्हिडिओवरती प्रदोष व्रताची कहाणी पण मी सांगितली आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहून, या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही ऐकू शकता कहाणी. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.